नमस्कार रसिक हो, मी ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. रसिक हो, मागील रविवारी पूजा आणि मकरंद यांच्या हनीमूनच्या रात्री काय घडले याबद्दलचा व्हिडिओ आपण पाहिला. त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रियाही आपण यूट्यूबवर नोंदवल्या. तसंच ओपिनियन पोलला देखील आपण उत्तम प्रतिसाद दिला आणि आपली मतं नोंदवली. आपल्यापैकी तीस टक्के लोकांनी पूजाने घटस्फोट घ्यावा असं मत नोंदवलं आहे, तर साठ टक्के लोकांनी समुपदेशन केल्याने प्रश्न सुटू शकेल असं मत नोंदवलं आहे, तर दहा टक्के लोकांनी मकरंदने माफी मागितली तर प्रश्न सुटू शकेल असं मत नोंदवलेलं आहे. आपल्या सर्वांच्या मतांचा मी आदर करते, पण एक वकील म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी पूजाला नेमका काय सल्ला दिला तो आपण पहा, बघा आपल्याला तो पटतो का? धन्यवाद. शिमल्याला हनीमूनच्या वेळी जे घडले होते त्यामुळे पूजा अस्वस्थ झाली होती. आतल्या आत धुमसत होती. किती स्वप्न पाहिली होती, पण त्या सगळ्या स्वप्नांचा मकरंदने पहिल्याच रात्री चुराडा केला होता. नजरेत प्रेम नाही, प्रेमळ बोलणे नाही, स्पर्शात ओढ नाही, हळूवारपणा नाही, प्रणय नाही, मनाची पर्वा नाही, भावनांची कदर नाही. सगळे कसे ओबडधोबड. असा कसा जोडीदार मिळाला? हा असाच वागत राहिला तर याच्याबरोबर संपूर्ण आयुष्य कसे काढणार? आपण आत्ताच काहीतरी निर्णय घेतला पाहिजे असे तिला सारखे वाटू लागले. आईला सांगावे की नाही हा प्रश्न तिला सतावत होता. उगाच आईला काळजी नको म्हणून. मग तिनं आपल्या एका मैत्रिणीजवळ मन मोकळं केलं आणि तिला सगळा वृत्तांत सांगितला. तशी ती मैत्रीण कुमारिकाच होती. तिला या गोष्टींची काहीच कल्पना नव्हती.
पण पूजाला तर तडकाफडकी निर्णय घ्यायचा होता. मग त्या दोघींनी ठरवलं की आपण एखाद्या वकिलाचा सल्ला घेऊ आणि म्हणून पूजा माझ्याकडे सल्ला मागण्यासाठी आली होती. तिनं सांगितलेला घटनाक्रम ऐकल्यावर मधुचंद्राच्या रात्री मकरंद दारू प्यायला आणि त्याचा तोल गेला एवढेच त्यात खटकणारे होते. मी पूजाला समजावले, पूजा, तुझे नुकतेच लग्न झाले आहे. चार दिवसातच तू मकरंदबद्दल गैरसमज करून घेतला आहेस, हे चुकीचे आहे. तो चुकला नाही असे मी म्हणत नाही, तो चुकलाच. त्यानं तुझी क्षमा मागायला हवी होती हेही बरोबर, पण म्हणून तू लगेच घटस्फोटासाठी अर्ज करू शकत नाही. मी तिला घटस्फोट घेण्यासंबंधीचा कायदा आणि नियम समजावून सांगितले. सर्वप्रथम तर विवाह झाल्यानंतर एक वर्षापर्यंत घटस्फोटासाठी अर्ज दाखल करता येऊ शकत नाही. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरच घटस्फोटासाठी अर्ज करता येऊ शकतो. तोपर्यंत जर मकरंद माफी मागणार असेल तर त्याला एक संधी देऊन तुमचे पुन्हा व्यवस्थित जुळते की नाही हे पाहता येईल, आणि जर नाहीच जुळले तर एक वर्षानंतर तुला घटस्फोटाचा मार्ग मोकळाच आहे. तेव्हा विचार करायला काय हरकत आहे? आणि विशेष म्हणजे तू एकटी कशी आलीस? तुझ्या आईवडिलांना या सगळ्याची कल्पना दिली आहेस का? हे बघ, आईवडिलांपासून हे काहीही लपवायचं नाही. माझ्या आयुष्याचे निर्णय मीच घेणार ना? हो हो, तूच घेणार, पण हा निर्णय तुझ्या एकटीपुरता नाही. यात दोनही कुटुंबांची होरपळ होणार आहे. ते कसे काय? लग्न म्हणजे दोन जीवांचे पवित्र मिलन असते. दोन वेगवेगळी माणसे एकत्र येतात तेव्हा मतभेद होणारच, पण दोघांनी एकमेकांना समजून घ्यावे, आनंदात राहावे, सुखाने संसार करावा असेच आईवडिलांना वाटत असते ना दोघांच्याही. आपल्या भारतात विवाह संस्कृतीला विशेष स्थान आहे. विवाह हा पवित्र संस्कार मानला जातो. पण माझ्या बाबतीत तर सुरुवातच अशा वाईट प्रसंगानं झाली आहे. हो, मकरंदचे चुकलेच, पण त्यासाठी तू असा अतिटोकाचा निर्णय घ्यायला नकोय. मला तरी दुसरा काहीच पर्याय दिसत नाही. अशा माणसाबरोबर मी संपूर्ण आयुष्य कसं काढणार?
अगं, चार दिवसाच्या हनीमूनमध्ये तुम्ही दोघं एकमेकांना ओळखणं शक्यच नाही. तुमची सुरुवात जरी कडवट झालेली असली तरी त्याचं रूपांतर गोडीत होऊ शकतं. प्रथम तू तुझ्या मनातले नकारात्मक विचार काढून टाक. अगं, मी अशी कितीतरी जोडपी पाहिली आहेत की जी सुरुवातीला अगदी कडाकडा भांडतात, पण नंतर प्रेमाने इतकी घट्ट बांधली जातात, त्यांच्यात खूप प्रेम निर्माण होतं. जसं लोणचं मुरायला वेळ लागतो ना, तसंच संसाराचंही आहे. फक्त थोडा संयम हवा. भांडा पण नांदा असं पूर्वीचे लोक म्हणायचे. पण मीच का? जोडीदाराला हे समजायला नको का? मीच का नमते घ्यायचे? मला तर नाही वाटत मकरंदमध्ये काही बदल घडू शकतो म्हणून. या जगात कुणीच परिपूर्ण नसतो. त्याच्यात जशी कमी असते ना, तशी आपल्यातही काहीतरी कमतरता असतेच. दोघांनी एकमेकांमधील कमतरता न बघता एकमेकातील चांगले गुण ओळखावे. चांगल्या गुणांकडे लक्ष देऊन नातं फुलवायचं असतं. प्रेमाने प्रेम वाढतं. तो चुकला म्हणून आपण चुकलं पाहिजे का? मला वाटतं पूजा, तो व्यसनी नसावा. पहिल्या रात्री मौज मजा म्हणून त्यानं घेतली असावी, पण तू त्याला सावरलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. तू त्याचा आधार बनली पाहिजेस. दोघे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. तू स्त्री आहेस, सतत मनात प्रेम स्रवणारी. तू त्याला इतकं प्रेम दे की तो तुझ्या प्रेमात विरघळून गेला पाहिजे. मला तर मॅडम हे सगळं अवघड वाटतं हो. अवघड काहीच नाही, आपण ते अवघड करून घेतो. आणि तू तुझ्या आईवडिलांचा विचार केलायस का? अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून विवाह तुटू लागले तर त्या आईवडिलांनी काय करायचं? समाजाच्या काटेरी नजरांना त्यांनी कसं तोंड द्यायचं? कबूल आहे की तू शिकलेली आहेस, कमावती आहेस, पण माणसाची तेवढीच गरज असते का? त्याला जोडीदाराचीही गरज असते. शारीरिक मानसिक गरजा असतात, त्यासाठी जोडीदाराची गरज असते. आणि समजा उद्या तू दुसरा जोडीदार शोधलास आणि तो याच्यासारखाच किंवा याच्यापेक्षाही वाईट निघाला तर? तुम्ही बोलतात ते पटतं मॅडम मला. मी विचार करेल.
नाही, तू विचार करच. लग्न टिकून आहेत म्हणून कुटुंब व्यवस्था टिकून आहे आणि कुटुंब व्यवस्था टिकून आहे म्हणून समाज टिकून आहे. असे सतत घटस्फोट झाले तर कुटुंब व्यवस्था मोडकळीस येईल, समाज विस्कळीत होईल. तुझ्या चुकीच्या निर्णयामुळे किती जणांना त्रास होईल बरं, किती जणांना वाईट वाटेल याचा विचार कर. हो, मी तर पार गोंधळून गेले आता. तू फक्त शांतपणे विचार कर. आणि हो, मकरंद तुला घटस्फोट द्यायला तयार आहे का याचाही विचार करावा लागेल. त्याचं काय म्हणणं आहे तेही पाहावं लागेल. तुम्ही दोघे बरोबर या, आपण समोरासमोर बोलू, आपण सकारात्मक निर्णय घेऊ, शांततेने निर्णय घेऊ. त्यानंतर आठ दिवसांनी पूजा मकरंदला घेऊन माझ्याकडे आली. पूजाने ओळख करून दिली. मकरंद चिंतेत दिसत होता. तणाव निवळावा म्हणून मीच बोलायला सुरुवात केली. बरे झाले तुम्ही दोघे बरोबर आलात ते. आता आपल्याला सविस्तर बोलता येईल, शांतपणाने निर्णय घेता येईल. हे पहा, विवाह म्हणजे काही बाहुला बाहुलीचा खेळ नाही. घटस्फोट हा समाजासाठी एक चिंतेचा विषय बनलेला आहे. त्यात आपणही भर टाकायची का? पण हा विचार मी एकटीनेच करायचा का? जोडीदारांना नको का करायला? हो, त्यानंही करायलाच पाहिजे. मकरंद, हनीमूनच्या पहिल्याच रात्री तू पूजाशी जे काही वागलास, तिला जे काही बोललास ते किती चुकीचं होतं असं नाही तुला वाटत? तू सगळ्याच मुलींना एकाच चष्म्यातून बघतोस काय? एखादी मुलगी दारू पित असेल म्हणून सगळ्याच मुली दारू पितात काय? आणि तू पूजावर असा घाणेरडा आरोप लावलास. तू एक सुशिक्षित सुसंस्कृत कुटुंबातला मुलगा आहेस, असं वागू शकतोस का? मकरंद खूप उदास दिसत होता. पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तो आधीपासूनच खाली मान घालून बसलेला होता. हे पहा मकरंद, एका क्षुल्लक चुकीमुळे जीवन किती अस्ताव्यस्त झालं नाही? थोडा संयम पाळला असता, पूजाला विश्वासात घेतलं असतं तर इथे येण्याची वेळ आली नसती. हो मॅडम, हो, माझं चुकलंच. मी इतका खुश होतो की विवाहाच्या सेलिब्रेशनच्या नादात इतर गोष्टी विसरलो. मला माझीच खूप लाज वाटतेय. माझ्या आईवडिलांना हे माहीत पडले तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांनी माझ्याशी बोलणे टाकले.
माझ्याशी घरात कोणीच बोलत नाही. मुलींचे जसे स्वप्न असतात ना, तसे आमचे मुलांचेही स्वप्न असतात. कोणाला वाटतं का आपलं स्वप्न तुटावं म्हणून? नाही ना. पण माझ्या हातून चूक झाली, मी कबूल करतो. तुम्हीच मला मार्ग दाखवा. मला घटस्फोट नकोय. मी पूजाची माफी मागतो. मी पुन्हा असं कधीच करणार नाही असं तिला वचन देतो. पण प्लीज आमचा घटस्फोट होऊ देऊ नका. एका दमात तो सगळं बोलला होता. त्याच्या मनातली अगतिकता स्पष्ट दिसत होती. डोळ्यात अपराधी भाव दिसत होते. त्याची चूक त्याला कळली होती. चारच दिवसात बायको निघून गेली तर समाजात, मित्रांमध्ये आपली बदनामी होईल, आपली मानहानी होईल. मकरंदने हात जोडून पूजाची माफी मागितली. पूजा, मला माफ कर. मी असं वागायला नको होतं. माझ्याकडून परत अशी चूक कधीच होणार नाही. तू मला दरडावून का सांगितलं नाहीस? त्याचवेळी तू मला अडवलं असतं तर माझ्याकडून असं घडलं नसतं. मी चुकलो, मला माफ कर पूजा. मला सोडून जाऊ नकोस. तू म्हणशील तसं वागायला, तसं करायला मी तयार आहे, पण मला घटस्फोट देऊ नकोस. मकरंद पूजाची मनधरणी करत होता. पुन्हा पुन्हा तिला विनवत होता. ती सुशिक्षित संस्कारी होती, पण वैवाहिक जीवनाची सुरुवात अशी चुकीच्या पद्धतीनं झाल्यामुळं ती दुखावली गेली होती. मकरंदला होत असलेला पश्चाताप तिला स्पष्ट दिसत होता. मकरंद, तू किती स्वच्छ मनाचा आहेस रे, पण पुन्हा भावनेच्या भरात अशी चूक करू नकोस. जा, केलं मी तुला माफ, पण पुन्हा असं करू नको बरं का. हे पहा, मला वाटतं तुमच्या दोघांच्या मनातलं एकमेकांबद्दलचं किलमिश आता निघालं असावं. कारण क्षुल्लक असतं, पण केवढा मोठा भूकंप होण्याची शक्यता असते. मग पूजा, द्यायची ना संधी मकरंदला? चला, दोघं एकमेकांच्या हातात हात घ्या आणि एकमेकांना वचन द्या की कितीही संकटे आली, कितीही वादळे आली तरी आम्ही एकमेकांची साथ सोडणार नाही, कधीही एकमेकांपासून मनाने दूर होणार नाही. दोघांनी एकमेकांना वचन दिले आणि घट्ट मिठी मारली. अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ते आनंदाश्रू होते. एक मोडू पाहणारा संसार सावरला होता.
समाजव्यवस्थेला बळकट होण्यासाठी थोडा आधार मिळाला होता. मलाही समाजाचे उतराई झाल्याचे समाधान मिळत होते. मित्र हो, आत्तापर्यंत आपण जर माझ्या Navprerana Entertainment या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या प्रतिक्रियांमधून मला अधिक प्रेरणा मिळते. धन्यवाद.